मित्रांनो, आपण खामगाव गावठाणात आलेलो आहे आणि खामगाव गावठाणात तुम्ही पाहतात, हे आरोग्याचं उपकेंद्र आहे. हे आरोग्याचं उपकेंद्राची इमारत आत्ता जमीन लेवलची जर व्यवस्था पाहता, त्याच्यामध्ये भरई पडून पडून आता ही गाडण्याच्या स्वरूपात ही इमारत डिस्पोजल आहे, खराब झालेली आहे. तिला मोडीत काढायची अशा स्वरूपाची माहिती प्राथमिक आरोग्य केंद्र गाडेमोडी येथील व्यवस्थापनाकडून मिळालेली आहे. पण पहा तुम्ही, ह्या इमारतीत कुणी नसेल, ही इमारत बेकायदेशीर आहे, इमारत आता खराब झालेली आहे असं जरी सांगितलं असेल तरी इथं काही लोक कार्यान्वित आहेत. त्याच्यामध्ये दादा, तुम्ही इकडे या जरा, तुमचं नाव काय? या इमारतीमध्ये कुणा कुणाची नेमणूक आहे, कोण कोण काम करतं, हे उपकेंद्र आहे असं तुमचं मत असेल?
एक समुदाय आरोग्य अधिकारी.
नमस्कार, एक मिनिट, तुम्हाला फोन करतो बरं का, 5 मिनिटं.
ANM, MPW, आरोग्य सेवक आणि एक पार्ट टाइम मावशी, असं चार जण.
उदाहरण असं आहे, घर तर नाही आणि घरात राहणाऱ्यांची संख्या यांनी सांगितलेली आहे की इथं एक आरोग्य सेवक आहे, एक MPW आहे, अजून एक त्यांना मावशी बरोबर आहे, त्याला मदतनीस म्हणतात आणि हे स्वतः सुद्धा इथं काम करतात. जर इमारतच नाही आणि इथून 2 किलोमीटर अंतरावरती प्राथमिक आरोग्य केंद्र असेल तर इथल्या लोकांच्या नेमणुका कशासाठी आहेत, हा प्रश्न खऱ्या अर्थानं गावकऱ्यांना जरी कळाला नसेल तरी आपण त्याचा उलगडा केला पाहिजे. बरेच दिवसापासून झालं, खामगाव या गावातील हे लोकांच्या आरोग्यासाठी बांधलेलं उपकेंद्र इथून 2 किलोमीटर अंतरावरती ते जरी प्राथमिक आरोग्य केंद्रात बदलून गेलेलं असेल तरी इथल्या लोकांची नेमणूक आणि ह्या इमारतीची अवस्था म्हणजेच इमारती बांधायच्या आणि त्या वाया घालवायच्या आणि त्याचा विपरीत परिणाम ठेकेदारी जगवायची आणि अधिकाऱ्यांची कमाई करायची का, असाच प्रश्न या निमित्ताने पुढे येतो. हे ग्रामस्थ आहेत, हे ग्रामस्थ सुद्धा याबद्दल आपल्याला माहिती सांगतात. दादा, आपलं नाव काय?
अनिल जाधव.
अनिल जाधव नावाचे हे ग्रामस्थ येत आहेत. समोरच त्यांचं छोटंसं दुकान आहे, त्यामुळे हे गावकरी आहेत, पण त्या दुकानातून ते इथपर्यंत आलेत आणि त्यांनी असं सांगितलंय की हे बरेच जुनी इमारत आहे.
मी गावात नाही.
तर आपण मान्य करूया, जुनी इमारत आहे, त्याच्यामध्ये बदल व्हायला पाहिजे. पण ज्या प्राथमिक आरोग्य केंद्रात आपण गाडमोडीपाशी गेलो होतो, 2 कोटी रुपये खर्च करून तिथं जर त्यांना सुशोभीकरण करायचं असेल तर या इमारतीचं काय आणि ही जागा जी आहे हिचं काय?
जरा माझं काय म्हणणं आहे की इथं पण होऊ द्या ना, जागा आहे अशी म्हणल्यावर.
बघा, नागरिकांचं मत काय आहे की गावठाणात सुद्धा व्हायला पाहिजे.
इथं काय अडचण आहे व्हायला? किती दिवस झाले ही पडलेली जागा आहे.
2 कोटी संरक्षण करण्यापेक्षा इथल्या इमारतीमध्ये पुनर्वसन करावं, ती चांगली करावी आणि इथल्या वयोवृद्धांना, इथल्या म्हाताऱ्यांना 2 किलोमीटर जाण्यापेक्षा गावातच सेवा मिळावी, या चांगल्या स्वरूपाची इच्छा यांची आहेत.
इथं पण झालं पाहिजे ना. सेवा मिळेल नाही.
पण ते सन्माननीय सरपंच साहेब होते, गावचे नागरिक होते. या सर्वांच्या विचारातून एक विचार पुढे आलेला आहे की आम्हाला इथं स्मार्ट सेवा पाहिजे, स्मार्ट PHC नको. त्याच्यामुळं आपण आता पाहूया, या इमारतीची आजची पोझिशन अतिशय चांगली आहे. उत्तमरित्या असणारी ही जी इमारत आहे, आता पुढच्या आठवड्यात दुसऱ्या पट्ट्यामध्ये हिच्याकडे स्मार्ट करण्यासाठी मोडतोड होणार आहे. जशी मोडतोड कुरकुंभ आणि वरवंड या ठिकाणी झाली, त्याच पद्धतीचं स्वरूप हिला सुद्धा येणार आहे. म्हणून तत्पूर्वीच आपण ह्या इमारती शोधतोय. हे ह्यांचं मेडिकल आहे. हे मेडिकलची ही आत्ताची परिस्थिती तर अद्ययावत वाटते. ह्याच्यामध्ये कुठल्याही स्वरूपाचं इमारतीला तडे गेलेले नाहीत. सुंदर अशी व्यवस्था असताना हिच्यावर सुद्धा घाला घालणार आहेत आणि त्याची अडचण म्हणजे स्मार्ट PHC. तर स्मार्ट PHCच्या नावाखाली जे काय होणार आहे ते केवळ आणि केवळ इमारतींच्या नावाखाली ठेकेदार, अधिकारी यांचा पोट भरून कारभार असे म्हणल्यास चुकीचं ठरणार नाही. तुम्ही पाहू शकता, हे प्रत्येक इमारतीचा पोर्च पहा, इमारतीच्या सर्व भिंती पहा, अतिशय चांगल्या उत्तम असणाऱ्या ह्या भिंती आहेत. आणि या भिंतीमधून आता काय स्मार्टपणा नव्यानं येणार आहे हा प्रश्न ऐरणीवरचा विषय आहे. म्हणून असं म्हणतोय आम्ही, दौंड तालुक्यातील भ्रष्टाचाराची पालेमुळे इमारतीच्या बांधकामात गुंतलेत की काय असा प्रश्न उपस्थित होणं साहजिकच आहे. हा त्यांचा वार्ड आहे छोटासा. रुग्णांना सेवेसाठी इथं कॉट टाकलेले आहेत. ही अशी सुंदर परिस्थिती असलेल्या ह्या इमारतींना अजून प्रशासन स्मार्ट करायला निघालंय. हा स्मार्ट विचार कुणाचा आहे? कुणाच्या डोक्यात असा स्मार्टपणा आलेला आहे? आणि स्मार्ट म्हणजे काय, तर इथं डॉक्टरांना सेवेसाठी यथोचित स्वरूपाचा औषध उपचार मिळावा. इथं ग्रामीण भाग असल्या कारणानं ऊस तोड करणाऱ्या कामगारांची संख्या जास्त असते. तिथं महिलांचे अनेक प्रश्न आहेत आणि महिलांसाठी यांना इथं एक सोनोग्राफीचं मशीन असावं, एक्सरे मशीन असावं, साप चावल्यानंतर त्याची असणारी लस असेल किंवा रॅबीज नावाचं आपण ज्यांना म्हणतो कुत्री वगैरे अशा प्रकारचे प्राणी चावल्यानंतर ज्या लसी असाव्यात त्या भरपूर इथं असाव्यात, शिल्लक असाव्यात. विशेष म्हणजे रुग्णाला वेळोवेळी लागणारी सर्व औषधं इथे मिळाली पाहिजेत. आणि अशा या सुंदर या अशा या खामगाव प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये परत एकदा स्मार्ट पण येणार आहे.
यांना स्मार्ट काय दाखवायचे हे आम्हाला तरी माहीत नाही, पण कोणा एकाच्या संकल्पनेतून अशा स्वरूपाचा स्मार्टपणा येत असेल आपण पाहू शकतो. रुग्णासाठी इमर्जन्सी यांच्याकडे अशा स्वरूपाची सोय सुद्धा आहे. इकडे पाहिलं तर स्टाईल लावलेली इमारत भिंती आहे आणि ह्या स्टाईलच्या भिंती सुद्धा आता उद्ध्वस्त होणार आहेत असं धरून किंवा असं म्हणल्यास चुकीचं ठरणार नाही. मित्रांनो, सरकार किंवा शासन ज्यावेळेस अशा स्वरूपाची कामं करते त्यावेळेस लोकहिताची कामं होणं गरजेचे असते. लोकांसाठी त्यांचं काम करण्याची पद्धत पाहिजे, लोकांच्या हिताच्या गोष्टी झाल्या पाहिजे. पण इथं लोकांच्या हितापेक्षा ठेकेदार आणि अधिकारी यांच्याच हिताच्या गोष्टी होतात की काय असं सध्या तरी स्पष्ट होत आहे. म्हणून आम्ही असं म्हणतोय, स्मार्ट PHC करताना इथला जो सोयी सुविधांचा भाग आहे तो स्मार्ट करा. त्या स्मार्टपणामुळे लोकांमध्ये साहजिकच आहे हे स्मार्ट आहे असं चित्र दिसेल. ही लॅब दिसते, ही लॅब आधुनिक पद्धतीची असावी. इथल्या सर्व रुग्णांचे सर्व तपासण्या इथं मोफत व्हाव्यात, त्याची क्वालिटी उत्तम असावी. अशा स्वरूपाचा स्मार्टपणा सरकारने केल्यास ते वावगे ठरणार नाही. पण इथं तोकड्या कामात आमच्या बहिणी इथं काम करतात, मर्यादा आहेत कामं करण्याच्या, त्यामुळे पेशंटचा आणि त्यांचा मर्यादामुळे कधी काळी शाब्दिक चकमकीचा प्रकार सुद्धा होत असतो. हे असं घडू नये, चांगलापणा यावा, उत्तम रीताची सेवा मिळावी आणि ह्या सेवेचा सर्व लाभ इथल्या ग्रामीण लोकांना मिळावा. लोकांची सेवा हीच ईश्वराची सेवा आहे अशा स्वरूपाचं संत महात्म्यांचं वाक्य आहे आणि ह्या सर्व गोष्टींना गालबोट लागते की काय असा प्रश्न स्मार्ट PHC या विषयाला अनुसरून होत आहे. आपण एकदा परत एकदा जाऊ, गावचे सरपंच आहे, गावचे सरपंच यांनी स्वतः इथल्या परिसरातल्या लोकांशी चर्चा करून, परिसरातल्या ग्रामपंचायतीची चर्चा करून, स्वतःचे पैसे घालून काही अंश मदत घेऊन इथे एक ॲम्ब्युलन्स दिलेली आहे. ह्या ॲम्ब्युलन्सच्या मागचा मतितार्थ सेवार्थ होता, पण मगाशी काही चर्चेनुसार असं कळालंय की सेवा बाजूलाच राहिली, इथं कोणाची तरी सेवा केली जाते आणि त्या सेवेसाठी ॲम्ब्युलन्स वापरली जाते. तर हे या भागाचे काम, लोकांना नागरिकांची सेवा करायची आहे, पण सेवेचा मतितार्थ चुकीचा होतोय असं तरी प्रथमदर्शी दिसतंय. स्मार्ट सेवा द्या, स्मार्ट इमारती नको. इमारती की बघून, स्मार्ट इमारतींकडे बघून रुग्णांना आपला जीव गमवावा त्यापेक्षा रुग्णाला इथं उत्तम रीतीची सेवा आहे त्या रूममध्ये दिली तर त्याचा जीव वाचेल. आणि मला असं वाटतं भले मायबाप सरकारनं विचार करावा, 2 कोटी अधिक रुपयांचा स्मार्ट हा व्यवसायाचा खेळ ठेकेदारांनी अधिकाऱ्याच्या मिळकतीसाठी करू नये असं आपण आव्हान करूया. आणि इथे मला वाटतं आपण उद्या राजेगाव प्राथमिक आरोग्य केंद्राकडे जाणार आहोत. पाहत राहा Awaj Lokashahicha. आता आपण दौंड तालुक्यातील खामगाव गावच्या गाडोमोडी या पट्ट्यात आहोत आणि इथं सर्व ज्येष्ठ नागरिक सकाळी सकाळी गावच्या चौकात येतात, लोकांशी संवाद करतात आणि पुढे आपल्या शेतीच्या कामाला निघून जातात. आज इथे येण्याचा एक योग असा आहे की आपण या सगळ्यांशी चर्चा करणार आहोत. वयाची 50ची ओलांडून गेलेले सर्व नागरिक आज आपल्या सवेत आहेत. तर आपण आता पहिल्यांदा जगूदादा नागवडे म्हणून हे तालुक्यातले प्रचलित आणि सामाजिक कार्यकर्ते म्हणून सर्वश्रुत आहे. तर दादा, तुमच्याकडे आरोग्य नावाचे दोन इमारती आहेत, ती एक इथं आहे आणि एक गावात आहे. तर दोन ठिकाणी आरोग्याच्या इमारती असताना आरोग्याचं सक्षमीकरण म्हणजे समजा इथे एखादी जर समजा गावामध्ये महिला डिलिव्हरीसाठी आली तर तिची सगळी सुखसोयी आहे
सध्या तरी आहे.
म्हणजे तिथं तिच्या डिलिव्हरी पासून तिला लागणारे सगळे औषधे मिळतात. मग तुमची इमारत पडलेली काय आहे एवढी?
नाही, इथं PSC इथं आपण इथंच आणतो ना.
या दोन्ही किलोमीटर मध्ये काय झालंय, सार्वजनिक बांधकाम विभाग तुम्हा सर्वांना माहिती असावं म्हणून सांगतो की सुरुवातीला तुमच्या गावात एक छोटी इमारत बांधली, तिथे डॉक्टरची सोय केली, लोकांच्या आरोग्याची प्रश्न सुटावेत म्हणून प्रयत्न केला आणि नंतर परत सरकारच्या माध्यमातून त्यांनी इथे एक मोठी बांधली.
उपकेंद्र
दोन्हीमध्ये 2 किलोमीटरचं अंतर आहे. 2 किलो
ते उपकेंद्र आहे आणि हे PSC.
तुमचं मत बरोबर आहे, ते उपकेंद्र आहे, पण उपकेंद्र आणि PSC याच्यामध्ये 2 किलोमीटरचं अंतर आहे.
हा, बरोबर.
पूर्वी तुमच्याकडे आठवड्याच्या बाजाराला गावात सोय नसल्या कारणानं तुम्ही यवत या ठिकाणी जात होता, म्हणजे हे अंतर जास्त होतं. आज त्या मानाने हे अंतर कमी झालेलं आहे. मग या कमी अंतराच्या पिरियडमध्ये गावातल्या तुमच्या उपकेंद्राची आत्ताची सद्य परिस्थिती बेकार आहे, कारण मी काल फोटो काढून गेलोय, मी काल त्याची परिस्थिती पाहिली.
नाही, ते नाही नाही ते त्यांनी काय ते ते नॉन यूज म्हणून त्याच्यासाठी ते पाडायला परमिशन दिली शासनाने आणि नवीन इमारतीसाठी पण निधी मंजूर झाला.
शासनानं पाडायला परवानगी दिली आणि नॉन यूज म्हणून त्याची माहिती आता आपल्याला दादांनी दिलेली आहे. तर मी दादांना एक प्रश्न विचारतो, सरकारनं त्याच्यावरती पहिल्या इमारतीवर किती खर्च केला तुमच्या अंदाजे?
पूर्वीच्या काळी आता काय असेल ते
साधारण सांगा ना, लमसम. तुम्ही एक घर बांधता, 10 बाय 10ची खोली बांधता, सरकार घरकुलासाठी 1,20,000 रुपये देतं आणि ते 1,20,000 मध्ये गरीबाचं घर होत नाही.
त्या का त्यावेळेस
मग त्या इमारतीवर साधारण किती पैसे खर्च झाले असतील?
ते काय आलं, ती 40 वर्षापूर्वीची इमारत आहे, 50,000 रुपये खर्च केले.
50,000 रुपये केलेली 40 वर्षापूर्वीची इमारत आहे. माझं वय आता 59 वर्ष, मी त्या गावचा नातू आहे आणि त्या गावात मी 40 वर्षामध्ये अनेक वेळा गेलो, पण वय वर्ष 40 त्या इमारतीचं नाही. दादा सांगतात ती गोष्ट चुकीची आहे. आणि हे मी तुम्हाला छाती ठोकपणे का सांगू शकतो, त्या गावाची आणि माझी नाळ जोडलेली. तर प्राथमिक आरोग्य केंद्र हे लोकांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून तयार केलेली वास्तू आहे. तिची अवहेलना सध्या होती म्हणून आम्ही तालुकाभर फिरतोय. काल आम्ही कुरकुंभमध्ये गेलो, त्यानंतर वरवंडमध्ये पाहिले, आज खामगाव PHC आम्ही पाहण्यासाठी आलो. तुमच्या माहितीसाठी सांगतो, तुमची नवीन झालेली इमारत आहे किती रुपयांची असेल? तालुका तुम्हाला जे आरोग्य केंद्र दिलेलं आहे ते सुसज्ज आहे,
सध्या आहे, सध्या आहे.
व्यवस्थित आहे. मग त्याची आता आतली परिस्थिती माहिती आहे का? तर तुम्ही आता माझ्या बरोबर चला, तुमचं आतलं सर्व पाडलेलं आहे आणि त्याचं कारण तुम्हाला माहिती नाही.
नाही, आता काय नाही, आता नवीन त्यांनी रिनोव्हेशन करायचं म्हणजे घेतलेले वा म्हणजे आता एक महिन्यापूर्वी मिटिंग झाली ना, त्याच्यामध्ये त्यांनी नवीन रिनोव्हेशन साठी त्यांना निधी मिळाला असं आम्हाला कळतंय. त्याच्यामुळं
गावकऱ्यांना फक्त निधी मिळालेला आहे, ते रेन्युलेशन करायचं एवढीच माहिती आहे. त्या पुढची माहिती मी तुम्हाला सांगतो. 2 कोटी रुपयाचा निधी त्या कामकाजासाठी आता आलेला आहे आणि 2 कोटीमध्ये स्मार्ट PHC सुंदर आरोग्य मंदिर त्यांना करायचंय. तुम्हा सर्वांना माझी एक विनंती आहे, तुम्ही प्रामाणिकपणे सांगा, सुंदर काय असावं? आरोग्याची सेवा असावी का इमारत असावी?
सेवा.
सेवामध्ये त्या आरोग्याच्या इमारतीमध्ये डॉक्टर भले एक असू द्या, पण त्याला औषध, वेळेवर लागणारं साहित्य, हाताखाली लागणाऱ्या नर्स, त्याला लागणारी एखादी छोटी अँब्युलन्स, इमर्जन्सी पाहिजे असेल तर रक्त मिळावं, एक चांगल्या सुसज्ज लॅब असावी, त्याच्यामध्ये सोनोग्राफीचं मशीन असावं, एक्सरेचं मशीन असावं, ही माफक अपेक्षा गोरगरीब रुग्णांची असते.
प्रशिक्षित डॉक्टर
मग आता तुम्ही भिंती पाडून 2 कोटी रुपयाच्या त्या सुशोभीकरण करणार आहे, त्याला मार्बल लावणार आहे, मग ह्या चकाचक इमारतीमध्ये ह्या सेवा जर मिळाल्या नाही तर हे आरोग्य मंदिर कोणासाठी बांधताय? हे सुशोभीकरण कोणासाठी आहे? तुमचं सगळ्यांनी सांगितलं पाहिजे, बोला तुम्ही. आम्ही कशासाठी आलोय की साधारण आपण सर्वसामान्य माणसं आज प्रगतीच्या पथाकडे गेलेलो आहे. पूर्वीचे दिवस संपले, बैलगाडीतून जाणारी माणसं चार चाकीतून जातात, पण काही समाज, काही लोक असे आहेत की आजही त्यांची परिस्थिती बेताची आहे. एखाद्या ऊसतोड कामगाराचा किंवा तुमच्याकडे असणाऱ्या मळ्यातल्या कामगाराच्या बायकोची डिलिव्हरी करायची असेल, घाई घाई तुम्ही तिथं नसता, तिला मदतीची अपेक्षा नसेल तर ती नवरा बिचारा सायकलवर जे मिळेल साधन त्यांनी तो इथं आणणार आणि त्याला इथं जर समजा ती सेवा नाही मिळाली तर त्याला पुण्यासारख्या शहराकडे, यवत सारख्या गावाकडे जायची वेळ येते. मग 2 कोटीचं साहित्य जर आमच्या प्राथमिक आरोग्य केंद्राला आणून दिलं, इथं छोटी लॅब केली, छोटंसं एक्सरे मशीन दिलं, तिथं सोनोग्राफीचं मशीन बसवलं, तर या गावातील गरीब रुग्णांचा जो काय अवहेलनेचा प्रकार आहे तो शहराकडे जाण्यापेक्षा इथे येईल. मग स्मार्ट आरोग्य केंद्र व्हावं का तिथं स्मार्ट स्वरूपाच्या सुविधा मिळाव्या? तुमचं सर्व.
आरोग्य सुविधा असं सुविधा आरोग्य सुविधा.
मग आता आम्ही आता तिकडे चाललेलो आहे. आम्ही ती इमारत बघणार होतो. आमचे 3 भाग झाले, आम्ही चौथा भाग करतोय. आम्ही तुम्हाला एक आव्हान करतो नागरिक म्हणून की तुम्ही तुमच्या गावाचे पालक तत्व. प्रत्येकाला राजकारणातून समाजकारण करायचं असतं आणि समाजकारणात एक महत्वाचा भाग काय आहे की इथल्या लोकांना सुखसोयी मिळाव्या आणि या सुखसोयीतला सगळ्यात मोठा प्रश्न आरोग्याचा आहे आणि आरोग्याचीच इमारत आता शासनाच्या कुठल्या तरी एका विचारवंताच्या डोक्यानं आजारी पडण्याची लक्षणं आहेत. चांगल्या इमारतीचे शनी हातोड्यानं त्याला तिथं आता होल मारून आता संगमरवरी दगड बसवण्याची संकल्पना आलेली आहे. पण आम्ही असं म्हणतो आणि तुम्हीही सांगा तिथं काय हवंय तुम्हाला?
मशिनरी वगैरे असेल पाहिजे, आधुनिक मशिनरी
सुविधा पाहिजे.
सुविधा असावी आणि सेवाही त्या पद्धतीने मिळावी.
असाव्या.
सेवा तशी पाहिजे.
मग स्मार्ट
आणि इमारत चांगली असण्याबरोबर मशिनरीची उपलब्धता असली पाहिजे.
असं गरज आहे.
नुसतं स्मार्ट इमारत असून बी उपयोगाचं नाही.
मग आता तुमची इमारत तर 10 वर्षापूर्वी बांधली असेल, आतापर्यंत तिथं जर मला वाटतं अजूनही पिवळा कलर जरा उठून दिसतोय, म्हणजे अजून तो एवढं काही खराब बी झालेला नाही.
हा, 10 वर्ष.
जर बाहेरून खराब नसेल तर आतून नक्कीच चांगली असेल. पण त्या आतमधल्या विषयामध्ये तुमच्या गोरगरिबांना चांगली सेवा मिळवली, एक माफक माहिती सर्वसामान्य लोकांपर्यंत जावी म्हणून आपली
आपल्या राजकीय सरांच्या काळात ते इमारत बांधली. राजकीय आपले होते ना,
राजगे नावाचे डॉक्टर इथं होते, अशोक राजगे त्यांचं नाव, आणि त्यांनी फार दिवस या तालुक्यात काम केलं.
तालुका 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 अधिकारी
अतिशय प्रामाणिकपणानं सर्वश्रुत, सर्वांसाठी परिचित असणारा डॉक्टर म्हणून त्याची गणना झाली आणि त्यांच्या काळात ती झालेली इमारत आहे.
कधी उपलब्ध झाली.
नाही, मी आहे ना चौकात आहे.
आता आपण इमारतीकडे जाणार आहोत, म्हणून तुम्ही पाहत राहा Awaj Lokashahi.
येतो एक 10 मिनिटं, 15 मिनिटं.